नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यात अमरावती विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, अमरावती विभागातील एकूण 3 जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, या 3 जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. जून 2025 मध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 10,52,95,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम राज्यातील या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 22,500 रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अमरावती विभागातील 3 जिल्हे बघू शकतात, अकोला, बुलढाणा आणि वाशिम. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 1441 शेतकऱ्यांसाठी 1,99,68,000 रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, बुलढाणा जिल्ह्यातील 8,397 शेतकऱ्यांसाठी 7,80,86,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, वाशिम जिल्ह्यातील 569 शेतकऱ्यांसाठी 72,41,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या 3 जिल्ह्यातील 10,407 शेतकऱ्यांसाठी 10,52,95,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 22,500 रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.